हॅलो एव्हरीवन, जॉबवरून डायरेक्टली मी कुठं चालली ते तुम्हाला सांगते. तर हे पहा, रायबाच्या पप्पांची साईटवरती जे काम चालू होतं ना, त्या कामावरती रायबाच्या पप्पांचं काहीतरी काम होतं. मग ते मला घेऊन आले, कारण कॉलेजवरून त्यांनी मला पिक केला म्हणजे आणि डायरेक्टली मग मला पण साईटवरती घेऊन आले आणि त्यानंतर मग आम्ही घरी जाणार आहोत. तर या ठिकाणी रायबाच्या पप्पांचं थोडंसं काम होतं, ते काम केलं आणि त्यानंतर मग आम्ही घरी जाण्यासाठी निघालो. तर ते मला जॉबवरती घ्यायला कधीतरी येत असतात, कधी मी बसने येत असते. त्यानंतर रस्त्यामध्ये आम्हाला रसवंती लागली आणि जरी थंडी असली ना, तर रात्रीच्या वेळेला खूप जास्त थंडी वाजते, पण दिवसभर दुपारी खूप जास्त कडक ऊन असतं. आणि या ठिकाणी माझं कॉलेज जे आहे ते 4 वाजता सुटतं आणि तेव्हा खूप जास्त कडक ऊन होतं. त्यामुळे रायबाच्या पप्पांनी या ठिकाणी माझ्यासाठी उसाचा रस ऑर्डर केला आणि त्यांच्यासाठी पण उसाचा रस ऑर्डर केला. आम्ही दोघींनी उसाचा रस घेतला. याच्यावरून समजतच असेल की उन्हाळा सुरू झालेला आहे आणि छान असा थंडगार उसाचा मस्त रस एन्जॉय केला. त्यानंतर घरी आलो. उन्हाळा असो, पावसाळा असो, आपण चहाला काही सुट्टी देत नाही. त्यामुळे मी माझ्यासाठी एक कप चहा बनवला आणि रायबा पहा काचेच्या ग्लासामध्ये दुधावरची साय काढून चमच्याने खात आहे. त्याला बोलले मी खाऊ घालते तर ऐकत नाही. रायबाच्या पप्पांनी या ठिकाणी काही चहा घेतला नाही. मग मी फक्त माझ्यासाठी एक कप चहा बनवला. त्यानंतर थोड्या वेळाने माझा भाऊ आला आणि रायबा पहा त्याच्या मामासोबत एन्जॉय करत आहे. तर भाऊ असा कधीमध्ये अधूनमधून येत असतो, पण बरेच दिवस झाले त्याने इकडे घरी जेवण केलेलं नव्हतं. त्यामुळे आईंनी मटण बनवलं आईंच्या हाताने छान असं आणि आई त्याला आग्रह करून खाऊ घालताय म्हणजे वाढत आहे. मी भाकरी बनवल्या होत्या आणि या ठिकाणी आमची अदिती पाहू शकतात, रायबाच्या पप्पांच्या हाताने छान असं मटणाचं सूप पित आहे. त्यानंतर जेवण वगैरे झाले आणि भाऊ घरी जाण्यासाठी निघालेला आहे. तर रायबा आणि मी त्याला ड्रॉप करण्यासाठी आलेलो आहोत. आणि हा छोटासा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Thanks for watching.